नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 31 जुलै 2025. मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये सर्वप्रथम सांगतो की शेतकऱ्यांना की सोयाबीनचं असं फुल बसलं म्हणजे काय व्हायला, आता पापुडी तयार होते. म्हणजे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, सर्वप्रथम काय करायचं, त्याला एक चांगलं कीटकनाशक, चांगलं बुरशीनाशक फवारणी करणं खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांनी हे लक्षात द्यायचं. तर पाहू शकता एक एका ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 शेंगाचे असे झुपके आहेत. असे खूप असे झुपके लागलेले आहेत. आणि या ठिकाणावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 31 जुलै 2025. शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की सर्वप्रथम काय झालं की सगळ्याला अपेक्षा आहे सूर्यदर्शनाची. तर तुम्ही बघा, आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन झालं, पण आता राज्यात इतरत्र सूर्यदर्शन कधी होईल तर हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. राज्यात सांगायचं झालं तर सुरुवातीला आता आपलं मराठवाड्याकडं म्हणजे आज आणखीन थोडं दुपारनंतर थोडं वातावरण चेंज होईल, स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडेल. पण मराठवाड्यामध्ये लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर, जालना जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर धाराशिव या भागामध्ये 1 तारखेपासून चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे. तर शेतकऱ्यांनी 8 तारखेपर्यंत, 8 ऑगस्टपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. सोयाबीनला फवारण्या करून घ्या, कापसाला फवारण्या करून घ्या, कापसाला उकर करा, खुरपायचं खुरपणं करून घ्या. कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो, ह्या मराठवाड्यामध्ये 9 ऑगस्ट, 10, 11 आणि 12 तारखेला परत मराठवाड्याकडे एक पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो देखील पाऊस असेल म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही 9 ऑगस्टच्या आत तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, डाळिंब शेतकऱ्याचे खूप फोन आले. आटपाडी पंढरपूर, आटपाडी पंढरपूर त्या शेतकऱ्याचे फोन आले की हे ऊन कधी पडतंय, तर त्यांना एक आनंदाची बातमी, तुम्हाला एक तारखेला चांगलं असं 1 तारखेपासून 8 तारखेपर्यंत चांगलं आटपाडी, पंढरपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये दौंड हे पुणे ह्या भागामध्ये 2 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्रात मात्र 9 ऑगस्टला मात्र पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली, सातारा, त्याच्यानंतर कोल्हापूर, इकडं बेळगाव, कर्नाटक, निपाणी ह्या भागामध्ये 9 ऑगस्टपासून चांगला पाऊस सुरू होणार आहे. म्हणून त्यांनी 8 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. उत्तर महाराष्ट्राकडे देखील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या तुम्हाला 2 ऑगस्टला सूर्यदर्शन चांगलं होणार आहे. 2 ऑगस्टपासून तर तुमच्याकडे 8 ऑगस्ट, 9 ऑगस्टपर्यंत तुमच्याकडे चांगलं सूर्यदर्शन राहील. तुम्ही 9 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या, कारण की 10, 11, 12च्या दरम्यान तुम्हाला परत एकदा थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्याच्यानंतर आपण नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, या भागाकडे वळू, बुलढाणा, तर या भागाकडे आणखीन 1 तारखेनंतर म्हणजे उद्या परवा दिवशीपासून चांगला सूर्यदर्शन म्हणजे उद्या देखील होणार आहे, पण परवाला मात्र 2 तारखेला मात्र बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, नंतर जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, जालना जिल्हा, वाशिम, हिंगोली या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन 2 तारखेपासून होणार आहे. 2 तारखेपासून ते 8 ऑगस्टपर्यंत, 9 ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. 11, 12, 10, 11, 12च्या दरम्यान बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागाकडे भाग बदलत म्हणजे 9, 10, 11, 12चा तुमच्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सर्वदूर नाही, पण पावसाचं आगमन 11, 12ला होणार आहे. त्याच्यानंतर काय करू, पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ तिकडे मात्र आजपासूनच सूर्यदर्शन होणार आहे. तिकडे काही एवढी पावसाची पाऊस एवढा काही सध्या तरी नाही. तिकडे जवळपास 10-12 दिवस तिकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्याला आजपासून काय होतंय की आज जरी ऊन पडलं पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं, दुपारनंतर काय होतं की स्थानिक वातावरण 10 मिनिटाचा, अर्ध्या घंट्याच्या सरी पडतात, हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.